ए, थांबा रे, थांबा रे.
माऊली.
हा?
काय करतोय तू?
हा?
काय करतोय?
खेळतोय.
खेळतोय?
हा.
बरं, ठीक आहे, चालेल. हं? खेळ मग, व्यवस्थित खेळ.
हा.
चालेल, ठीक आहे.
ए, थांबा. मला आहे ना लई भूक लागली, मी ना जेवणार. हा, कारण की ना माझी मम्मी बी घरी नाही, पप्पा आहे घरी, त्याच्यामुळे आम्ही खेळत होतो. पप्पा.
हा?
जेवायला काय?
जेवायला मम्मी नाही इथं, ती कुकर आहे ना आपला, कुकर मध्ये मसाले भात बनवलेला आहे.
हा. हा.
तिखट नाही, एवढा घाबरू नको.
हा.
आणि तू एवढा दमून आला, काय करत होता बाहेर?
काय नाही हो, खेळत होतो.
खेळत होता का?
हा.
बरं, ठीक आहे. तिथं कुकर मध्ये आहे ना भात आहे, मसाला भात, मस्त एकदम, अजिबात तिखट नाही, जाऊन खाऊन घे. हा, ठीक आहे, जाय बा पटकन जा. हा.
जेवण केलं का हो तुम्ही?
मग झालं जेवण.
झालं का?
हा.
काही नाही, मला ते थोडं एडिटिंगचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे थोडं राहिलं होतं.
हा, हा. हा.
मग आता घ्यावा जेवण करून असं वाटतं आता मग.
जेवण?
भूक तर लागली आता मला. तुम्ही चक्कर मारायला जाणार होते ना?
बरं, एक काम कर, मी जातो चक्कर मारायला, तू जेवण करून घे. हा.
बरं, ठीक आहे, चालेल.
काय
ए?
पप्पा, इकडे या.
काय झालं रे माऊली?
इकडे या.
चला बरं, काय झालं बघू, चला.
याला काय झालं? अरे रे, काय रे?
ए, ते उचला.
लागलं त्याला. काय लागलं का जास्त?
इकडं लागलं, रक्त निघतंय.
थांब, पाहू, एक मिनिट पाहू.
हा, रक्त निघतंय.
यो बाबू, चल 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 चल, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, चल बाहेर.
हो, ऐका ना, ती ड्रेसिंग पट्टी आणली ना तुम्ही?
आहे, आहे, माझ्याकडे आहे, मस्त.
लावा बरं. आणा बरं, ड्रेसिंग पट्टी आणा पटकन.
हे का लगेच आणतो.
थांबता एक मिनिट. उठून बस, असं असं टेकून बस.
आई, मम्मी.
थांब रे, रक्त लय लागलं त्या कापसाला रे. सोड सोड सोड.
हा.
आता बोंबलले काय होणार? थांब ना जरा थोडं शांत. दवाखान्यात जाऊ, थांब, नको खडखड करू.
दुखतंय.
हा, दुखू दे.
हा.
हळू नाही का चाललं काय तिकडे? व्यवस्थित घे.
हळू नाही, तो कुकर डायरेक्ट डोक्यात पडला माझ्या.
हा?
ओ बापरे, ओ, दुखतंय.
काय नाही, काय दुखत नाही, चाल.
दवाखान्यात घ्या आता.
चल मागं. चल, घाबरू नको, चल.